नमस्कार, मी प्राजक्ता घेऊन आली आहे एक जबरदस्त व्हिडिओ. तर आज आपण ना कोणत्या क्रीमचा वापर करणार आहोत, आपल्या किचनमध्ये जे इंग्रेडिएंट्स अवेलेबल असतात त्याचा वापर करून आज आपण घरच्या घरी छान अशी क्रीम बनवणार आहोत. त्यामुळे आपल्या शरीरावरील नको असलेले केस तर निघतीलच, पण त्यासोबतच टॅनिंग पिगमेंटेशन छूमंतर होऊन जाईल. चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मी इकडे लोखंडी ना तडका पॅन घेतलाय. आपण लोखंडीच भांडे घेतोय कारण यामध्ये आपण असं काही इंग्रेडिएंट घालतोय की ज्याने चिकटपणा येईल. सो कसं असतं की स्टीलचा किंवा अल्युमिनियमच्या याच्यावरती ते खूप घासावं लागतं, पण लोखंडी भांड्यातून खूप जबरदस्त पद्धतीने ते निघतं. त्यामुळे आपण काय केलं आहे तर लोखंडी भांडे घेतले. आता तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 1 चमचा मध. मध आपण का घेतलाय तर मध आपल्या शरीरावरील जो काही ड्रायनेस आहे तो कमी करण्यास मदत करतो, कारण बऱ्याच जणांची स्किन ही खूप ड्राय असते. अशा वेळेस तिथला ड्रायनेस कमी करण्यास मदत करते आणि तिथली स्किन मॉइश्चराईज ठेवण्यास मदत करते. त्यामुळे तुम्हाला नंतर बर्निंग, इरिटेशन किंवा मग तिथे असे छोटे छोटे फोड येण्याचे काही चान्सेस येणार नाहीत. त्यामुळे 1 चमचा मध आपल्याला टाकायचा आहे. त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 2 ते 3 चमचे गूळ. गुळाची पावडर तुमच्याकडे असेल ते टाकू शकता किंवा 2 ते 3 चमचे गूळ ग्रेट करून घ्यायचा आहे किंवा मग चाकूने कापून घेऊ शकता, कारण आपण हे अगदी त्याचे बारीक बारीक तुकडे केले तर ते लवकर मेल्ट होण्यास मदत होते. त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला चिमूटभर हळद. जी हळद तुमच्याकडे असेल ती टाकू शकता, पण कस्तुरी हळद घेतली तर बढिया. प्रोडक्ट मी खाली त्याची लिंक ना डिस्क्रिप्शनला तुम्हाला देऊन टाकेल. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 2 टेबलस्पून म्हणजे 2 चमचे आपल्याला दूध टाकायचं आहे. पाण्याचा वापर करायचा नाही, दूध टाकतोय कारण आपण आपल्या स्किनसाठी हा वापरतोय, त्यामुळे आपण दुधाचा वापर केलेला आहे. आता गॅसवरती हे ठेवायचं आहे आणि एकदम मंद आच करायची आहे. लक्षात घ्या, मंद आचच असायला हवी, मीडियम ते हाय आच आपल्याला बिलकुल गॅसच्या शेगडीची ठेवायची नाही आहे. मंद आचेवरती आपल्याला हे मिक्स करत जोपर्यंत गूळ ह्या मेल्ट होत नाही तोपर्यंत चालू राहू द्यायचं. याला उकळी आल्यानंतर करेक्ट 2 ते 5 मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला हे असं घट्टसर झालेलं दिसेल. तुम्हाला जर हे समजलं नाही तर मध्येच गॅस बंद करायचा आणि तुम्हाला जर हे खूप असं स्लरी किंवा रनी कन्सिस्टन्सीचं सोल्युशन दिसलं असेल तर पुन्हा गॅस सुरू करायचा. अशा पद्धतीने ते घट्टसर व्हायला हवं, ना की पातळ असायला हवं. याच्यापेक्षा पुढे जायला नको, जर पुढे गेलं तर ते कडक होईल आणि आपल्या स्किनवरती अप्लाय होणार नाही, त्यामुळे मग ते पूर्ण फेलच होऊन जाईल. त्यामुळे हा पॉइंट खूप इम्पॉर्टंट आहे आणि व्यवस्थित काळजीपूर्वक करा. त्यानंतर बघा ह्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अलोवेरा जेल. 1 चमचा अलोवेरा जेल टाकायचं, यामुळे स्किन आपली हायड्रेट राहते, त्याचबरोबर आपल्या स्किनला एक मॉइश्चराईज ठेवण्याचं काम सुद्धा अलोवेरा करतं आणि थंडावा सुद्धा देण्याचं काम करतं. त्यामुळे आपण इकडे अलोवेरा टाकलेला आहे. अलोवेरा जेल 1 टेबलस्पून जास्त टाकायचं नाही. हे मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये टाकायचं आहे 1 चमचा आपल्याला बेसन पीठ. हो, बेसन पीठ आपण यासाठी घेतलंय की आपण आपले नको असलेले केस काढतोच आहोत, पण आपण त्यावरील पीठ टाकल्यामुळे टॅनिंग, पिगमेंटेशन म्हणजे तिथला ग्लो आणण्यास सुद्धा मदत करणार आहोत. कारण आपल्या शरीरावरील असे काही भाग असतात जसे की अंडर आर्म्स, हे नाही काढतो किंवा बऱ्याच जणांना ते खूप काळे झालेले असतात, सो तो निघण्यास मदत होते. मी तुम्हाला स्पेशली रेकमेंड करेल फेशियल हेअर आणि अंडर आर्मसाठी तुम्ही ही रेमेडी अवश्य ट्राय करा.
तुम्हाला खूप जबरदस्त रिझल्ट मिळेल. त्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपली ही पेस्ट तयार झालेली आहे. तुम्हाला जर असं वाटलं हे वापरत असताना की हे कुठेच थोडंसं जास्त घट्ट झालंय तर अशा वेळेस पुन्हा गॅसवरती ठेवायचं, थोडंसं मेल्ट करून घ्यायचं आणि नंतर याचा वापर करायचा. आपण जेव्हा पार्लरला बाहेर जातो तो व्हॅक्सचा वापर करतो तर व्हॅक्सचे प्रचंड चटके बसतात. त्यानंतर जेव्हा ते ओढतात ना तेव्हा सुद्धा फार दुखतं किंवा बऱ्याच जणांना ना छोटे छोटे फोड येतात आणि नंतर खाज सुद्धा सुटते किंवा कोणाकोणाची प्रचंड सेन्सिटिव्ह स्किन असते त्यांना हे बिलकुल सूट होत नाही. सो अशांनी जे हे नक्की ट्राय करायचं आहे. तर आपल्याला काय करायचं, आपल्या स्किनवरती हे अप्लाय करायचं. चला आता तुम्हाला हातावरती अप्लाय करून दाखवते. ज्या साईडने आपल्याला किंवा ज्या दिशेने आपल्याला केस आहेत तिथे हे अशा पद्धतीने स्मूथली स्पॅच्युलाच्या मदतीने, स्पॅच्युला नसेल तर चमच्याच्या मदतीने आपल्याला लावायचं आहे. आणि त्यानंतर बघा मी किचन रोलच हा घेतलेला आहे. तुम्ही जर जुनी पुराणी तुमच्याकडे जीन्स असेल ती घ्या, त्याचे स्ट्रीप बनवा किंवा तुमच्याकडे असेल वॅक्स स्ट्रीप त्याचा वापर करू शकता. पण हा किचन रोल त्याचाही ना मी तुम्हाला खाली लिंक दिली, जबरदस्त आहे. किचन तर साफ करते पण याच्यासाठी सुद्धा मी याचा वापर करते. किचन रोलचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत, ते टाकायचं आणि जिथून केस होते त्याच्या विरुद्ध अपोजिट डायरेक्शनने आपल्याला ओढायचे. बिलकुल इरिटेशन होत नाही, काहीच होत नाही, तिथली टॅनिंग सुद्धा जाते, काळवटपणा नाहीसा होतो आणि नको असलेले केस पूर्ण जातात. एवढा जबरदस्त आहे. चला आता तुम्हाला पायावरचे सुद्धा मी काढून दाखवते. फक्त अप्लाय करायचंय आणि अपोजिट डायरेक्शनने आपल्याला काढायचंय. हात पाय तर आपला झालेला आहे, पण त्याआधी आपण बघूयात की नको असलेले केस कसे निघाले. तर तुम्ही बघू शकता की किती व्यवस्थितरित्या या स्ट्रीपवरती केस निघालेले आहेत. इरिटेशन होत नाही. यामध्ये मध आणि अलोवेरा जेल वापरल्यामुळे वॅक्स झाल्यानंतर आपल्याला बिलकुल कोणत्याच प्रकारची क्रीम लावायची गरज नाही, कारण ते ऑलरेडी आपली स्किन व्यवस्थित मॉइश्चराईज करतं. आता बघा मी फेशियल हेअर तुम्हाला रिमूव्ह करून दाखवते. तर फेशियल हेअर रिमूव्ह करत असताना फेस वॉश करून घ्यायचा आहे. जर तुम्ही कोणती क्रीम लावली असेल ना तर ती काढून टाकावी लागेल आपल्याला, कारण मग ते व्यवस्थित निघालं पाहिजे म्हणून फेस वॉश करून घ्यायचा. आणि त्यानंतर छोटे छोटे पोर्शन जर फर्स्ट टाइम तुम्ही करत असाल छोटे छोटे पोर्शन काढायचं, बिलकुल आग होत नाही, काहीच काहीच होत नाही. फोरहेडवरचे केस सुद्धा काढू शकता. सेम पद्धतीने अंडरआर्मवरचे केस काढा. खूप डार्क झालं असेल पहिल्या याच्यात तुम्हाला 50% रिझल्ट मिळेल. नेहमी तुम्ही फ्रिक्वेंटली या पद्धतीने तुमच्या अंडरआर्म्सचे केस सुद्धा व्यवस्थित क्लीन करा, तिथला डार्कनेस पूर्ण रिमूव्ह होईल. या पद्धतीने जर तुम्ही नेहमी तुमचे केस काढले तर तुम्हाला महिनाभरात सुद्धा पुन्हा केस उगवणार नाही. जी केस येण्याची प्रोसेस असते ती कुठेतरी मंदावते आणि पटकन आपल्याला केस येत नाही. घरच्या घरी आहे ना, कोणते पैसे खर्च केलेत, आपण जे किचनमध्ये इंग्रेडियंट्स अवेलेबल आहे त्याचाच वापर केला आणि आपली स्किन एकदम स्मूथ आणि शायनी होते. त्यामुळे तुम्ही तुमच्या शरीरावरील कुठलेही नको असलेले केस याने खूप इझिली काढू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघितला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार मंडळी. हा व्हिडिओ बघायचं बिलकुल विसरू नका. चला बाय.